श्री स्वामी समर्थ. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कालभैरव जयंती आहे. प्रामुख्याने हा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण भगवान शंकरांचे अत्यंत उग्र स्वरूप कालभैरवनाथ महाराज आहेत. यांची सेवा केल्याने सर्व नकारात्मक गोष्टी आपल्यापासून दूर होतात. प्रामुख्याने शत्रुपीडा असेल, बाहेरील बाधा असेल, मनातील नकारात्मक विचार किंवा मनातील नैराश्य हे दूर करण्यासाठी आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या स्वतःचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण होण्यासाठी विशेष उपासना फक्त पाच दिवसांची आपल्याला करायची आहे. दिनांक आठ नोव्हेंबरपासून ते साधारण बारा नोव्हेंबरपर्यंत म्हणजेच कालभैरव जयंतीच्या दिवशीपर्यंत आपल्याला ही उपासना करायची आहे. उपासना कशा पद्धतीने करायची आहे? सर्वप्रथम आपल्या उंची एवढे दोन काळ्या रंगाचे दोरे आपल्याला घ्यायचे आहेत. आठ तारखेला सकाळी आंघोळ करून ते दोन्ही दोरे आपल्या हातामध्ये म्हणजेच उजव्या हातामध्ये मूठ बंद करून ठेवायचे आहेत आणि कालभैरव अष्टक एकदा आपण म्हणायचं आहे किंवा यूट्यूबच्या माध्यमातून श्रवण करायचं आहे आणि कालभैरवनाथांची प्रार्थना करायची आहे आणि त्यातला एक जो दोरा असेल त्याची त्या दोऱ्यामध्ये एक गाठ बांधायची आहे. पाच दिवस सलग आपल्याला अशीच उपासना करायची आहे. त्याचप्रमाणे आपलं जेवढं वय आहे पाचव्या दिवशी त्या दोऱ्याला तेवढ्या गाठी बांधायच्या आहेत आणि नंतर गाठ बांधलेला जो दोरा आहे तो कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये किंवा भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये त्यांच्या चरणांवर अर्पण करायचा आहे. जो दुसरा दोरा असणार आहे तो दुसरा दोरा आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा आहे आणि स्त्रियांनी डाव्या हातामध्ये बांधायचा आहे. ही जर सेवा फक्त पाच दिवसांची आपण भक्तिभावाने केली तर नक्कीच आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील, शत्रुपीडा निवारण होतील आणि नक्कीच कालभैरवनाथांच्या कृपाआशीर्वादाने आपलं अखंड संरक्षण होईल. श्री स्वामी समर्थ.